नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. पुण्यामध्ये काही महिन्यापूर्वी कल्याणी नगर भागात पोर्शे या महागड्या गाडीने दोघांना ठोक ठोस ठोकलं आणि पळून जाण्याचा प्रयत्न केला. ती केस पूर्ण महाराष्ट्रभर गाजली. त्यात पोलीसही अडचणीत आले होते. आता पुण्याचीच आवृत्ती नागपुरात घडली आहे का असा प्रश्न उपस्थित झाला आहे. नागपुरात हिट अँड रन यावरून राजकारण तापलं आहे, कारण याच्यामध्ये प्रदेश भाजपचे अध्यक्ष chandrashekhar bawankule यांचा मुलगा संकेत हा अडकला आहे. म्हणजे त्यामुळे विरोधी पक्षांनी याच्यात रस घेणं सुरू केलं आहे. म्हणजे घटना रविवारी मध्यरात्रीची आहे. रविवारी मध्यरात्रीनंतर संकेत आणि त्याचे मित्र लाहोरी बार, लाहोरी नावाचा बार आहे नागपुरात, तिथे जेवले. तो आणि त्यासोबत दोघं होते. जेवले, तिथून मध्यरात्रीनंतर निघाले. त्यानंतर त्यांनी चार पाच गाड्या ठोकल्या. एका ठिकाणी त्यांना एका ठिकाणी त्यांनी ठोकलं तेव्हा त्यांना अडवण्यात आलं आणि तिथे मारपीटही झाली. या कारमध्ये, ही कार म्हणजे ऑडी कार होती, म्हणजे महागडी कार आहे. हे सर्व मध्यरात्री नंतरचं रामायण आहे. म्हणजे आपली आपल्या नेत्यांची मुलं मध्यरात्रीपर्यंत जागी असतात, त्यांना लोकसेवा करायची असते. तर या कारमध्ये संकेत ड्रायव्हरच्या शेजारी बसला होता. ड्रायव्हर म्हणजे अर्जुन हावरे, त्याच्या शेजारी बसला होता असं आता पोलिसांनी कबूल केलं आहे की गाडीमध्ये संकेत बावनकुळे होता आणि तो ड्रायव्हरच्या बाजूला बसला होता. परंतु हे प्रकरण वादग्रस्त का होत आहे त्याच्यासाठी काही कारणही आहे. म्हणजे विरोधकांनी आरोप केले आहेत. म्हणजे एफ आय आर मध्ये संकेतचं नाव नाही आहे, त्याची मेडिकल टेस्ट सुद्धा झालेली नाही.
म्हणजे आपले नागपूरचे पोलीस म्हणजे केवळ ड्रायव्हर जो आहे अर्जुन हावरे त्याच्यावरच गुन्हा नोंदवलेला आहे. त्यामुळे आता विरोधी पक्ष विचारतोय की कोण कुणाला वाचवतोय, पण पोलिसांचं म्हणणं आहे तसं काही नाही, आम्ही व्यवस्थित तपास करतोय. अपघातानंतर तिघांना ताब्यात घेण्यात आले, ड्रायव्हरला अटक करण्यात आली. संकेत आणि दुसरा एक आहे त्याचं नाव रोहित रोनित चिंतमवार यांची चौकशी आम्ही केली. गरज पडल्यास त्यांना पुन्हा चौकशीला बोलावणार आहोत. म्हणजे पोलिसांनी त्यांचं काही चुकलं असं पोलीस त्यांचं म्हणजे तपास चालू आहे, गरज पडल्यास पुन्हा बोलवू त्यांना. पण राजकारण तापलंय, कारण या या केसमध्ये संजय राऊत सुद्धा उतरले. ठाकरे म्हणजे ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊत यांनी उडी मारली आहे. संजय संजय राऊत संजय राऊत यांनी तर भयंकर आरोप केले आहेत. संजय राऊत म्हणतात, त्यांचा दावा आहे तसा की संकेत व त्याचे मित्र ज्या हॉटेलमध्ये जेवले त्या हॉटेलचं जे बिल आहे त्या बिलामध्ये बीफ कटलेट बीफ कटलेटचा समावेश आहे. आम्हाला हिंदुत्व शिकवणाऱ्यांना श्रावण आणि गणपती गोमांस चालते का असा सवाल संजय राऊतांनी केला आहे. त्यांचं म्हणणं आहे की लाहोरी बारमध्ये झालेलं हे जेवण आणि दारूचं बिल वगैरे हे सर्व लोकांसमोर आलं पाहिजे. सामान्य माणसाने असा अपघात केला असता पोलीस असे वागले असते का, हाही प्रश्न त्यांनी. थोडक्यात त्यांचं म्हणणं आहे तपासावर प्रश्नचिन्ह यासाठी लागतायत की विरोधकांनी नाना प्रश्न उपस्थित केला आहे. ठाकरे सेनेच्या झुंजार नेते फायर ब्रँड सुषमा अंधारे याही याच्यात उडी उडी घेतली. म्हणजे सुषमा अंधारे नागपुरात डायरेक्ट आले आहेत, पोलिसां पोलीस आयुक्तांना भेटणार आहेत. सुषमा अंधारे यांचा नेमकाच प्रश्न आहे की एफ आय आर मध्ये संकेत बावनकुळेचं नाव का नाही. त्यांचा दुसरा प्रश्न आहे की गाडीचा नंबर एफ आय आर मध्ये नाही, की कागदपत्र जी आहेत ती पोलिसांकडे जमा नाही गाडीची.
तपासणी न करता गाडीची, अपघातानंतर गाडीची तपासणी न करता आरटीओने ती गाडी रिपेअरिंग करता का पाठवली आणि आम्ही आवाज उठवला म्हणून नंतर ती गाडी पुन्हा सीताबर्डी ठाण्यात जमा करण्यात आली. तर पोलिसांनी तपासात हयगय केली आहे. तर अंधारेंचा आता आता असा प्रश्न हा आहे की संकेत बावनकुळेवर तुम्ही गुन्हा दाखल करणार का? थोडक्यात पुण्यामध्ये पोर्शेचं जसं प्रकरण झालं होतं, पोर्शे कार, त्याच्यापेक्षा गुंतागुंतीचं हे प्रकरण नागपूरचं प्रकरण दिसत आहे. पण chandrashekhar bawankule म्हणाले व पोलिसांनी निष्पक्ष निष्पक्ष प्रकरणी चौकशी केली पाहिजे, निष्पक्ष चौकशी, जो कोणी दोषी असेल त्याला शिक्षा होईल, मी यात काही ढवळाढवळ करणार नाही असं स्पष्टपणे बावनकुळेंनी म्हटलं आहे. त्यामुळे आता बावनकुळेंनी निष्पक्ष चौकशी व्हावी असं म्हटलंय. त्यामुळे पोलिसांनी आता बावनकुळेंचा शब्द खरा करून दाखवा. या प्रकरणात पुढे काय होते ते पाहणं मोठं इंटरेस्टिंग राहील, कारण व्ही आय पीचा मुलगा याच्यामध्ये आहे. जे बिल आहे त्या लाहोरी बारचं बिल आहे, ते बिल <laughs> फार भयंकर आहे. तुम्हाला काय वाटतंय, विरोधी पक्ष विरोध म्हणून हे हल्ला कर हल्ला बोल करताय का? नागपुरात गुन्हा घडला का? नागपुरात देवेंद्र फडणवीस आहेत, गडकरी आहेत आणि बावनकुळेचा आणि त्यांचा मुलगा आहे, म्हणून हे हल्ला बोल सुरू आहे का? कॉमेंट करा. नमस्कार.